पूर्ण सी शेप प्लॅटफॉर्म केलाय. ठीक आहे, हा पूर्णपणे वास्तूच्या हिशोबाने केलेला आहे.
ओके, हां.
तिचं स्टडी आहे आणि विथ तिचं स्टोरेज आहे.
हम्म.
प्रत्येक गोष्ट ती वास्तूच्या हिशोबाने फायनल झालेली आहे. सो हा बेडरूम पण तसाच आहे.
नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता आपण आहोत वडाळ्यामध्ये. आणि तुम्हाला जर माहिती आहे, नवीन फ्लॅट तर घेतलेला आहे. ओके, पण नवीन फ्लॅट घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम असं ते म्हणजे आतलं इंटिरियर डिझायनिंग करणं. ओके, म्हणजे आपला फ्लॅट कसा सजवायचा, ओके, त्याचं प्लॅनिंग करणं. हा थ्री बी एच के आहे, तर आता आपण हा फ्लॅट बघूया. चला. सो या फ्लॅटचं वैशिष्ट्य म्हणजे लांबवर दूरवर ना अटल सेतू दिसत असेल आणि मस्तपैकी समुद्राचा व्ह्यू आहे, सी व्ह्यू आहे फ्लॅटला. तर या आता आपण हा फ्लॅट बघून घेऊया. आणि बघू शकता तुम्ही या फ्लॅटचा असा हॉल आहे. ओके, सो निलांबरी, सिद्धेश, काय सांगाल या फ्लॅटबद्दल आणि याच्या इंटेरियरबद्दल?
हाय, मी आधी तुम्हाला ही वॉल एक एक्सप्लेन करते तुमच्या मागची एक्झॅक्टली.
हां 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 हां
ही फुल आपली वॉल आहे. ठीक आहे, इथे आपलं मंदिर आहे. त्यानंतर हे पूर्ण टीव्ही युनिटचं पॅनल आहे, ज्याच्यामध्ये आपण ही टाईल प्लेस केली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण ती पट्टी टाकलेली आहे.
हां
हे लुवर्स आहेत.
ओके ओके
ठीक आहे, आणि हे एक आपला एक रनर आहे टीव्ही युनिटचा.
हां
ठीक आहे,
टीव्हीच्या टॉपमध्ये जसं जनरली काय आहे ना, लॅमिनेट किंवा टाकतो ना तेव्हा टॉप आहे ना कधी कधी खराब व्हायचे पण थोडे चान्सेस असतात.
हां
पण त्याच्यासाठी आम्ही काय केलं, ही जी हा जो मटेरियल आम्ही टाकलाय ना, हा ही फुल बॉडी टाईल्स म्हणतात त्याला.
ओके.
फिफ्टीन फिफ्टीन एम एमची फुल बॉडी टाईल्स टाकली याच्यावर.
हां.
आणि ही पण फोर बाय एटची आम्ही टाईल्स यूज केली आहे ह्याच्या हां, ह्याच्यामध्ये लास्ट ह्याच्यात जो तुम्ही साईड बघितली ना त्याच्या आम्ही लॅमिनेट यूज केलेला.
अच्छा, ही टाईल्स आहे. आणि नाहीतर मग जनरली काय काय ह्याच्यामध्ये यूज होतं? हां.
हां, पण ह्याच्यात आम्ही थोडं सस्पेंडेड फॉर्ममध्ये ही टाईल्स टाकली आहे.
ओके.
बघू शकता इथे खाली, इथून खाली सस्पेंडेड ह्याच्यामध्ये आहे आणि फोर बाय एटची साईज आहे, ग्लॉसी टाईल आहे.
पण टाईल्समध्ये मग बजेटमध्ये फरक पडत असेल ना?
हा बजेटमध्ये फरक पडतो ऑब्व्हियसली.
हां, थोडासा फरक पडतो पण
लॅमिनेट थोडं तुम्हाला स्वस्त जाईल, लॅमिनेटचे जर तुम्ही असे शीट्स घ्याल तर.
हां.
टाईल थोडी तुम्हाला कॉस्टली जाईल, त्याच्यापेक्षा मार्बल कॉस्टली जाणार.
एखादा मार्बल कॉस्ट.
ओके
तर ते डिपेंड आहे की तुमचं काय बजेट आहे, कसं तुम्हाला लुक पाहिजे घराचा.
ओके. आणि इथे बाजूला देवघर आहे.
हा, आणि इथे मंदिर आहे, मंदिरचा तुम्ही लुक बघू शकता.
हो.
हा असं आपण पूर्ण मंदिर केलं आहे, जिकडे आपण ह्या छोट्या छोट्या अशा शेल्फ करून आतमध्ये लाईट्स दिल्या.
सो तुम्ही बघू शकता. अच्छा.
इथे आपल्याला नैवेद्यासाठी आणि अगरबत्ती वगैरे लावण्यासाठी आहे. इथे एक ड्रॉवर दिलेला आहे आपण आणि खाली शटर्स ठेवलेले आहेत.
अच्छा, ओके. सो हे सगळं आपलं देवघर. ओके. आणि त्याच्याशिवाय मग आता इकडे
आता ह्या वॉलवर कसं केलं, ही आपला सीट सीटिंग आहे पूर्ण.
हां
सिटिंगच्या मागे आपण ह्या मोल्डिंग्स केल्या आहेत. मोल्डिंगमध्ये फक्त आपण दोन वॉल लाईट्स प्रपोज केल्या आहेत आणि मध्ये एक पेंटिंग येणार आहे आणि साईडला हे लुवर्सचे पट्टे आहेत.
हां
तर ॲक्च्युली हे लुवर्सचे पट्टे देण्यामागचं जे कारण आहे ते
हां
ह्याच्यामध्ये कसं आहे ना, जे हायराईज बिल्डिंग्स आता असतात ना, एक एटी नाईन्टी पर्सेंट आहे ना सगळ्या आर सी सी वॉल्स असतात. तर त्याच्यामध्ये कसं होतं, आम्हाला आमच्या प्लेसमेंटप्रमाणे जे स्विचबोर्डची प्लेसमेंट असते, फर्निचरच्या प्लेसमेंटप्रमाणे जी स्विचबोर्डची प्लेसमेंट असते ना, ती थोडं देणं आवश्यक असतं.
हां हां
जसं इथे सोफा आहे तर सोफाच्या राईटला आणि सोफाच्या लेफ्टला स्विचबोर्ड येणं एकदम मॅन्डेटरी आहे. पण कसं आहे की आर सी सी वॉल असल्यामुळे आम्ही डायरेक्ट वॉलवर प्लेस नाही करू शकत.
राईट, हे बरोबर.
तो आम्ही असे काही थोडे डिझाईन एलिमेंट्स टाकतो, सो थोडं डिझाईनमध्ये पण चांगलं वाटतं आणि आमचे स्विचबोर्ड पण प्लेस होतात असं.
हां राईट, करेक्ट, येस.
सो हे पण छान वाटतं.
आणि हे जे तुम्ही पॅनल बघितलं ना, आता ह्याच्यामध्ये आपण एक प्लेस केलाय हिडन डोर.
हां. हां.
सो जेव्हा हा आपण ओपन करतोय तेव्हा इथे हा एक बेडरूम आहे.
हां.
सो तुम्ही येऊ शकता.
ओके, हा बघा.
हा त्यांचा पॅरेंट्स बेडरूम आहे.
हां.
सो बेसिकली असं आहे की जेव्हा ते पॅनल आपण डिझाईन केलं तेव्हा ती पूर्ण वॉल अशी डिझाईन केली की आपल्याला हा बेडरूम जो आहे तो हिडन ठेवायचा आहे, कोणाला जनरली दाखवायचा नाहीये.
हां. हां.
सो हा पॅरेंट्स आहे, पॅरेंट्सला जनरली थोडंसं एक आपला प्रायव्हसी हवी असते, कोण जास्त आतमध्ये नको असतो.
Privacy हवी असते.
सो हा त्यांचा बेडरूम आहे. हा त्यांच्या आईचा बेडरूम आहे. तर हा तुम्ही बघाल की हा त्यांचा बेड आहे. हे त्यांचं एक स्टोरेज आपण केलेलं आहे विथ छोटंसं साईड टेबल आणि थोडंसं ओपन शेल्फ केलं आहे.
ओके. हां.
त्यानंतर तिथे एक त्यांचं युनिट आहे,
हे ड्रेसिंग युनिट आहे.
ओ अच्छा, ओके.
ते ड्रेसिंग केलेलं आहे हिडनमध्ये आणि साईडला ते शेल्फ दिलेले आहेत की ते कॉस्मेटिक ठेवू शकतात.
हां, कॉस्मेटिकसाठी शेल्फ केलेले आहे. आणि याच्यामध्ये कसं आहे ना, आता तुम्ही हे पण जे स्टोरेज बघा ना, तर ह्याच्यामध्ये पण आहे ना एक छोट्या छोट्या गोष्टींची थोडी काळजी घेतली आहे.
हम्म.
जसं की की हे जे कॉर्नर्स आहेत, आता हे कॉर्नर्स आहे नाईन्टी डिग्री असे शार्प असले असते ना, तर उठताना झोपताना ना हे लागले पण असते.
हम्म. लागले पण असते.
हां, सो हे हे राऊंड करणं ना खूप महत्त्वाचं असतं. तर या छोट्या छोट्या गोष्टी असं हे राऊंड झालं किंवा हे
हां.
जसे बेड आपण कॉर्नर्स राऊंड करतो, हे सगळे
हां किंवा हे कॉर्नर झाले, जेवढे
हां.
राऊंड करतो, ते कंपल्सरी आहे.
कॉर्नर्स आपण राऊंड करणार ना तेवढा फ्लो आहे ना एकदम चांगला असतो.
ओके, आता ह्याच्या आतमधलं स्टोरेज केवढं आहे म्हणजे?
असं. हां, ह्याच्या आतमध्ये हे असं स्टोरेज आहे.
अच्छा, ओके, बऱ्यापैकी स्टोरेज आहे म्हणजे.
हां
हे त्यांचं वॉलचं पॅनलिंग आहे. वॉलच्या पॅनलिंगमध्ये आपण आता फक्त टीव्ही इथे थोडा छोटा येणार आहे. सो टीव्हीच्या हिशोबाने आपण पॅनल केलाय आणि हा फक्त प्रोफाईल लाईट आपण इन्सर्ट केले आहेत वॉलमध्येच, हे काय पॅनलिंग नाहीये.
हां. ओके.
आणि इथे आपण ग्रूव्ह क्रिएट केले आहे.
अच्छा. हां.
म्हणजे एक असं कंपल्सरी नाही की जनरली आपण बेडरूममध्ये पण पॅनलिंग पॅनलिंग करणं गरजेचं आहे.
हां.
कमी पॅनलिंगमध्ये पण आपण वॉल्समध्ये पण ट्रीटमेंट करू शकतो. आणि एक छोटा टीव्ही रनर दिलाय की एक छोट्या मोठ्या गोष्टी आपल्या राहू शकतो.
ओके. हां. ओके.
सेम थिंग आपण इथे एक हिडन केलंय जिथे आपला इथे बाथरूम येतोय ह्या रूमचा.
ओके.
सो हा इथे बाथरूम आहे आणि हा इथे यांचा युनिट येत आहे.
ओके, सो इकडे बघा, हे असं इकडे आरसा लागेल आता, बरोबर ना?
हा, आता इथे काय केलंय ना, इथे जनरली आपला पहिला वॉश बेसिन होतं, इथे डब्ल्यू सी आहे.
हां. हां. हां.
आपण चेंजेस काय केले, हे काढून आपण इथे वॉश बेसिन केला आणि इथे आपला मिरर येणार, तर आपल्याला काउंटर मोठा मिळतो, वॉश बेसिनची साईज मोठी मिळते.
ओके. हां.
बाकी आपलं सगळं बिल्डरचं जसं आहे तसंच ठेवलेलं आहे बस.
तसंच ठेवलेलं आहे. Yes, okay. आणि इकडे वॉशरूमला तुम्ही बघू शकता.
आणि इथे आपण जे आहे त्या टाईल्स थोड्या चेंज केल्या आहेत.
हां.
का केल्या, कारण का त्यांना हँड शॉवर थोडा हवा होता.
हां.
सो हे थोडा प्लंबिंगच्या हिशोबाने आपण ह्या थोडा टाईल्स चेंज केला आणि इथे हँड शॉवर आपण प्रपोज केला
ओके, सो तुम्ही बघू शकता इथून वरतून पण मस्तपैकी शॉवर आणि हे बंद होतं असं,
आणि हे पूर्ण बंद होतं.
जसं आपण आता निलांबरीला बंद केलं आतमध्ये. ओके, सो या आता आतमध्ये. सो वॉशरूम तर बघितलात तुम्ही आणि हा बेडरूम तर बघितला. आता आपण येऊया ते डायनिंग एरियामध्ये. ओके, सो डायनिंग एरिया तर इथे दिसतोच आहे, पण त्याच्याशिवाय इकडे एंट्रन्स पण आहे. सो एंट्रन्सला काहीतरी युनिक गोष्ट आहे.
हां,
येस, हो हो,
ओके, सो ते आपण एंट्रन्स बघायला जाऊया. ओके, सो या सो एंट्रन्सला बघा यांनी काय केलं आहे ते, छान असं एक म्युरल आहे.
गाईचं आणि गाईचं वासरू दूध पित आहे. ओके, सो अशा प्रकारे एंट्रन्सला त्यांनी असं एक छानसं म्युरल बनवलं आहे. तसं तुम्ही पण हां
हा म्युरलबद्दल एक सांगतो. हे जनरली आहे ना, आता आतमध्ये पण तुम्ही म्युरल्स मी अजून पण दाखवेन तुम्हाला, ते एम डी एफ म्युरल्स आहे.
हां
पण हे आहे ना, आम्ही हे एका क्ले आर्टिस्टकडून बनवून मग त्याच्यावर मोल्ड करून एक फायबरचा पीस आम्ही काढून पेंट करून मग इथे प्लेस केलेलं आहे.
हां हां
म्हणजे एक प्रॉपर एक आर्टिस्टकडून, क्ले आर्टिस्टकडून बनवलेली एक हे स्ट्रक्चर आहे.
अच्छा, गोष्ट आहे ती. सो एक आर्ट आहे असं तुम्ही समजू शकता.
हां हां.
ओके, आणि हा असं इकडे बाहेर सेफ्टी डोअर आहे.
आणि हा सेफ्टी डोअर आम्ही पी यू फिनिशमध्ये केला आहे.
हां.
राऊंडिंग आणि हे सगळे ॲक्युरसी हे जे आहे ना, हे सगळं ना थोडं सी एन सीमध्ये केलेलं आहे.
ओके.
हां, सी एन सी मशीनमध्ये आम्ही हे सगळं दर- दरवाजा कटिंग केला, मग त्याच्यानंतर त्या- त्याच्यावर पेंट प्रोसेस केलं. हां, आणि ही जी आहे ना एस एस ची जाळी यूज केलेली.
ओके, ठीक आहे. अच्छा, आणि हा आपला मेन डोअर आहे इकडे. सो हां.
सेम पॅटर्न जो आता ह्याच्यावर बघितलात ना, तर तोच पॅटर्न आहे ना मी ह्याच्यावर पण रिफ्लेक्ट केला आहे आणि ड्युअल कलरमध्ये केला आहे हा.
ओके.
तो पण ड्युअल कलरमध्येच आहे.
हां, वा, छान वाटतं. सो
हा त्यांचा शू रॅक आहे.
हां.
हा, आणि ही आहे ना छोटीशी सिटिंग आहे. ही पण बघितलं ना, हिच्या खाली असं काय ॲज मच असं काय सपोर्ट दिला नाही, पूर्ण सस्पेंडेड आहे. त्याच्यावर तुम्ही असं बसून शू टाय करू शकता.
शू ट्राय करू शकतो.
आता मी तुम्हाला थोडंसं हँडल डिटेल दाखवते. ह्याला कुठेच हँडल नाही आहेत.
हां.
हा आपण एक हँडल क्रिएट केलं आहे ह्या शटरमध्येच.
हां.
तो जस्ट तुम्हाला फक्त असा ओपन करायचा आहे आणि हे पूर्ण तुमचं शूरॅक आहे.
हो, बापरे, मला मोठे शू रॅक आहेत, बरेच शूज घ्यावे लागणार.
हां, आता लेबर्सचा जरा सामान आहे, पण ह्याच्यामध्ये हे पूर्ण शूरॅक आहे.
हां हां, याच्या खाली पण स्टोरेज आहे.
येस, खाली पण स्टोरेज आहे.
हां,
आणि हे सेटिंग आहे की शूज वगैरे तुम्हाला घालायचे असेल तर तुम्ही इथे बसून घालू शकता असं.
घालू शकता. येस. आता इथे आहे तो हा आपला डायनिंग एरिया.
हा डायनिंग एरिया आहे.
हां
डायनिंग एरियामध्ये आपण फोर सीटर कन्सिडर केलं आहे. सो एक साईड आपण बेंच दिलाय आणि दोन चेअर्स दिले आणि हा मार्बल टॉपचा पूर्ण डायनिंग आहे, ज्याचा बेस आहे जो वुडन आहे आणि हा एल शेप पूर्ण क्रॉकरी आहे.
हां हां. ओके.
ह्याच्यामध्ये हा जो एल आहे ना, हा पूर्णपणे क्रॉकरी होणार आहे, ठीक आहे.
हां हां
आणि हा जो पार्ट आहे ना, हा बार काइंड ऑफ आपण क्रिएट करणार आहे.
हां.
आता बारसाठी आपण इंटरनल जे डिटेल्स केले आहेत त्याच्यामध्ये आपण मागे मिरर दाखवले आहेत आणि स्टेप्स दाखवले आहेत, ठीक आहे.
हां. ओके. हां
म्हणजे क्लायंटला बॉटल शो करायचे आहेत तर आपण हा थोडा ओपन काइंड ऑफच बार दिलेला आहे आणि बाजूला फक्त क्रॉकरी दिली.
हां. राईट.
ही ग्लास पण आपण थोडीशी फ्लुटेड आहे, तो सेमी ट्रान्सपरंट अशी ग्लास आहे. आतमध्ये असं क्लिअर दिसत नाही, पण आपण थोडी ट्रान्सपरंट ग्लास पण लावू शकतो.
हां. ओके, राईट, करेक्ट.
आणि तुम्ही बघाल की प्रॉपर स्पेस आहे आपल्याला, म्हणजे फोर सीटर ठेवून पण आपल्याला जागा व्यवस्थित मिळते आहे. हा, आणि आपण ना नेहमी डिझायनिंग करताना एक पॉईंट लक्षात ठेवतो की आपण जास्त हँडल, नॉब कुठे पण कन्सिडर नाही करत.
उरलेली आहे. येस.
तुम्ही आमच्या कोणत्या पण प्रोजेक्टमध्ये बघाल तर हँडल लेस आहे सगळं. कोणतं पण फर्निचर जर बघाल तर आपण ग्रूव्हनेच ओपन करतो.
हां.
हे असे असे शटर्स ओपन होतात.
ओके. हां
इथे एक ग्रू दिलेला आहे, एक दीड इंचाचा ग्रू दिला आहे आणि त्याने शटर्स
हां.
ओके.
आणि जे आपले वरचे शटर्स असतात ते आपण जनरली खाली खालूनच आपण ओपन करतो,
खालून असे होतं,
Okay.
त्याच्यासाठी हँडल्सची गरजच नसते. तर जेवढं तुमचं फर्निचर हँडललेस असेल ना तेवढं घर
Right, right.
तेवढा लुक चांगला आहे.
अजून अट्रॅक्टिव्ह दिसतं.
अट्रॅक्टिव्ह दिसतं. राईट.
आता हा आपला पॅसेज एरिया होतो घराचा पूर्ण.
हां.
तर पॅसेज एरियामध्ये पहिलाच जो आहे तो त्यांचा किचन आहे.
हां.
किचन जो आहे तो आपण पूर्णपणे तोडून नवीन केलेला आहे, कारण हा किचन सेट करायला याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून बनवलेला आहे.
हां.
सो पहिली गोष्ट जी आहे जी फ्रीज, जो सगळ्यांचा आवडीचा विषय असतो की फ्रीज कोणत्या साईजचा येणार, कितीचा येणार, कसा येणार, ओपन कसा होणार, तर फ्रीजची पहिली जागा.
हां. हां. हां.
आणि मग हा पूर्ण सी शेप प्लॅटफॉर्म केलाय, ठीक आहे.
ओके.
हा पूर्णपणे वास्तूच्या हिशोबाने केलेला आहे.
हां.
हा आपला हॉब झाला.
हां.
हॉब नंतर आपला सिंक इथेच यायला पाहिजे. सो पाण्याची जागा आमची इथे होती आणि बाकीच्या सगळ्या वस्तू आपल्या इथे आहेत, ठीक आहे.
हां. हां. ओके. हां.
ह्याच्यामध्ये जो एक कन्सिडर करायचा होता, जो आपला डिटेल होता, तर तुम्हाला सिद्धेश एक्सप्लेन करेल की हे जे युनिट आहे हे कसं सेट केलंय या किचनमध्ये.
हां. हां.
आता ह्याच्यात कसं आहे ना, हे एक टॉल स्टोरेज आम्ही बनवलं आहे.
हां.
त्याच्यात सर्वात पहिलं हे जे छोटं स्टोरेज दिसतंय ना तुम्हाला, हे ना त्यांचं मॉप स्टोरेज आहे.
हां.
त्याच्यामध्ये तुमचे झाडू आहे, तुमचे लॅडर्स आहेत, या सगळ्या गोष्टी या स्टोरेजमध्ये जातील.
हां. हां. ओके.
ठीक आहे. सो ह्याच्यानंतर आता एंट्री एंट्रन्स आल्यानंतर इथे फ्रीज आला, इथे स्टोरेज आलं, तर आपलं जे स्विच बोर्ड असतं ना ते पण ॲक्सेसिबल पाहिजे.
हां. हां.
पण त्याच्यासाठी ना मी ही एवढी जागा आहे ना स्टोरेजमध्ये घेतली आणि इथे स्विच बोर्ड प्लेस केली आहे.
राईट. हां. ओके.
या छोट्या छोट्या गोष्टी पण ना खूप महत्त्वाच्या असतात. स्विच बोर्डची प्लेसमेंट पण ना खूप मॅटर करते.
Right, right.
त्यानंतर हे जे स्टोरेज आहे ना ह्याच्यामध्ये आहे ना आम्ही अशा ट्रॉलीज बसवल्या आहेत ग्लासच्या.
हं.
हां, जनरली याला टँडम्स म्हणतात, तसे ग्लास टँडम्स बसवले.
हं.
असे चार टँडम्स आहेत आणि एक सर्टन हाईट नंतर आम्ही इथे शेल्फ ठेवले.
ओके.
आता हे वालं स्टोरेज आहे, इथे प्रोफाईल शटर स्टोरेज आहे. हे वालं त्यांचं मिक्सर ग्राइंडर स्टोरेज आहे, जो हे अशी ट्रॉली ही बाहेर येते पूर्ण, हे मिक्सर ग्राइंडरसाठी यूज करू शकता.
हां. हां.
ह्याच्या व्यतिरिक्त ॲडिशनल इथे ट्रे आहे. ठीक आहे. आणि हा एक ड्रॉवर आहे आणि हा एक ड्रॉवर आहे.
हं.
पण अजून आहे ना या एक स्टोरेजची काय खासियत आहे, जसं तुम्ही इकडे बघितलात, हा जो हा ह्याची जी डेप्थ आहे ना ही अप्रॉक्स आहे ना अठरा इंच आहे.
ओके. हं. हां. हां.
ठीक आहे ह्याची. पण ह्याच्या आतमध्ये जी डेप्थ आहे ना ही कमसे कम आहे ना बावीस इंच आहे.
हां. राईट.
तर आम्ही काय केलं आहे, ही डेप्थ आम्हाला तेवढी भेटावी म्हणून ह्या हा जेवढा एरिया होता हा अप्रॉक्स आहे ना एक चार फूट आहे.
हां.
चार फूट बाय सात फूटचा एरियाच्या मागची जी भिंत होती ना ती भिंत आम्ही तेवढी काढून टाकली आणि भिंत जी सहा इंचाची होती ना ती आम्ही या स्टोरेजमध्ये घेतली.
हां. हां. ओके. हां.
त्यामुळे याचं सफिशियंट डेप्थ आम्हाला या स्टोरेजला भेटली.
Right, correct. Right, correct.
अठरा इंचामध्ये काय आहे ना मिक्सर ग्राइंडर स्टोरेज ना थोडं होणं पॉसिबल होत नाही. सो एकवीस ते बावीस इंचाची डेप्थ लागते.
नाही, बरोबर.
तर त्या हिशोबाने थोडेसे वॉल ट्रेंचिंग करून किंवा असं करून आम्ही याचं सगळे कामं केली.
ठीक आहे, डन. आणि आता इकडे?
असं आता आता हे विकर बास्केट्स आहेत आपले.
हं.
नंतर हे आपले ओपनेबल मोठे मोठे जे असे डबे ठेवायला जे जागा लागते ना ती आहे.
येस.
त्यानंतर इथे आहे ना इथे अंडरग्राऊंड ॲक्वागार्ड आम्ही बसवलेलं आहे.
हां. हां.
हा अंडरग्राऊंड ॲक्वागार्ड आहे. त्याच्यानंतर त्याचा ॲक्वागार्डचं जे पाणी असतं ना ते या नळातून येतं.
ओके, डायरेक्टली. अच्छा.
हां, या नळातून पाणी येतं.
हां.
हे जे सिंक आहे ना हे आता थोडंसं ट्रेंडमध्ये आहे.
हां.
फ्युचरा कंपनीचा सिंक आम्ही यूज केला आहे, मल्टी फंक्शनल सिंक आहे.
हां.
सो ह्याच्यामध्ये हे बघा तुम्ही, ह्याचे डिफरंट टाईप्स ऑफ फ्लोज आहेत असे.
हां.
हे पुल आउट पण पुल आउट पण होतो.
ह्याच्यामध्ये मिस्ट फ्लो पण आहे.
हां.
त्यानंतर ह्याच्यात अजून पण एक्सेसरीज आहेत, अजून टाकल्या नाहीत आम्ही.
हां, हां.
ह्याच्यामध्ये हे असं भाजी धुवायला असं पाणी पण येतं इथून.
हो, अच्छा, हां.
हां, हे लिक्विड सोपचं आहे. इथून लिक्विड सोप दाबला की लिक्विड सोप येतो. आणि हे जे आहे ना, हे ग्लास आहे.
राईट.
इथून असं ग्लास तुम्ही दाबलात ना की ह्याच्यातून ग्लास पण धुतला जातो.
हां. हो, अच्छा, हां.
सो असे बरेचसे ह्याच्यामध्ये फीचर्स आहेत असं.
ओके.
आता ह्याच्यामध्ये आम्ही इथे हे मसाला पुलआउट दिला आहे. हां, ग्लास मसाला पुलआउट.
हां, राईट.
ह्याच्यामध्ये खूप सारे टाईप्स आहेत, पण हे आम्ही असा ग्लासवाला सजेस्ट करतो क्लायंटला.
हां.
त्यानंतर हे हा वाला एक कॉर्नर ठेवला आहे हा गॅससाठी.
हां.
हे त्यांचं हे कटलरी ट्रे आहे, कटलरी सॉसर आणि हा थाळीचा ट्रे.
ओके.
आणि इथे अजून दोन मोठे बास्केट्स.
अच्छा, अच्छा. भरपूर स्टोरेज आहे.
हा बिल्ट इन हॉब आहे. इथे हे असे अपवर्ड ओपनेबल शटर्स आहेत. हे असे अपवर्ड ओपनेबल शटर्स आहेत. तिथे पण तसंच आम्ही केलेलं आहे.
हां. Okay, so all good. Kitchen तर तुम्ही बघितलात.
हां,
ओके, इकडे छान अशी विंडो पण आहे, विंडोमधून व्ह्यू पण आहे. आणि आता आपण जाऊया ते.
हां, आता ह्याच्यात अजून एक गोष्ट आहे.
हां.
इथे ना एक स्लायडिंग शटर टाकणं महत्त्वाचं असतं, कारण ए सीची हवा आहे ना ती किचनमध्ये जाऊ नये किंवा टनेज वेस्टेज होऊ नये म्हणून.
हां.
तर स्लायडिंग शटर पण आहे ना, आम्ही असा एक पॅनल बनवला आहे, त्याच्या आतमध्ये हाईड केलेला आहे. सो थोडंसं विजिबल राहत नाही.
हां, right right correct
सो storage आणि या पॅनलच्या मध्ये हाईड आहे.
करेक्ट.
आता हे पण कसं आहे ना, हा पण थोडासा इंटरेस्टिंग पार्ट आहे सर. ह्याच्यात कसं केलं आहे आम्ही, आधी हा कॉमन बाथरूम होता, ठीक आहे.
ओके.
ही जी ही जी एक स्ट्रक्चर दिसतोय ना, इकडे ह्याची वॉल होती आणि याचा डोर होता ना तो इथे होता डोर.
हां. राईट.
त्याला आम्ही ना मागे ढकललं, मागे ढकललं आणि इथे एक आता वॉश बेसिन बसणार आहे, कॉमन वॉश बेसिन.
राईट. हां.
आणि हे त्यांचं स्टोरेज आहे.
ओ, अच्छा, हां.
हां, हे त्यांचं स्टोरेज आहे. आणि इथे एक ग्लास पार्टिशन पण येणार आहे.
हां.
सो कसं आहे की डायनिंग तिकडे आहे, किचन इथे आहे आणि कॉमन वॉश बेसिन इथे आहे. हे थोडंसं कॉर्डिनेटेड होऊन जातं.
हां.
आता हात धुवायला म्हणजे सारखं बाथरूममध्ये जायची गरज नाही लागत. सो ही ही एक स्पेस आहे ना मी क्रिएट केलेली, ही अशी दिली नव्हती बिल्डरने, ही आम्ही बनवली आहे.
हां.
आणि हे जे स्ट्रक्चर दिसत आहे ना, हे टाईल्स लावले आहेत आम्ही.
ओके, हो, छान. हो, अच्छा.
सो पाण्या विण्यापासून थोडंसं सिक्युअर राहते.
अच्छा, या टाईल्स आहेत का? वाटतच नाही ते.
हां, मॅट मॅट आणि त्याच्यामध्ये ना एक सेल्फ टेक्स्चर आहे, थ्री डी टेक्स्चर आहे, त्यामुळे असं वाटत नाही की टाईल्स आहे. आणि जॉईंट्स पण कुठे दिसत नाही त्याचे असं.
हां. राईट राईट राईट. आणि हा इथे वॉशरूम आहे ना?
हां,
सो हा इथे एक वॉशरूम आहे स्टँडर्ड. आणि त्याच्याशिवाय आहे त्यांचा एक बेडरूम.
हा त्यांचा डॉटर्स बेडरूम आहे. सो मुलीचा बेडरूम आहे.
हां.
तर जनरली मुलींचे स्पेसिफिक कलर्स असतात आजकाल आणि लहान असल्यामुळे त्यांना थोडेसे पिंकचा थोडा ट्रेंड आहे.
हां, हां. हां.
सो पिंक आपण मेंटेन केलं आहे, बट पिंक सोबत आपण थोडासा व्हाईट मेंटेन केला आहे आणि ब्लॅक मेंटेन केलं आहे. तर इथे सोफा कम बेड आहे.
हां.
तुमच्या मागे बघाल तर एक वॉर्ड्रॉब येणार आहे तिचं. ठीक आहे, हे तिचं वॉर्ड्रॉब आहे पूर्ण.
हां.
हे आपण तिला हिडन ड्रेसिंग दिलेलं आहे, सेम जसं आपण बाकीच्या बेडरूमला दिलं आहे.
राईट. हां.
आणि हा तिचं स्टडी आहे आणि विथ तिचं स्टोरेज आहे.
हं.
आता तुम्ही जनरली बघाल की हे स्टोरेज एवढ्या वर का आहे हा प्रश्न येणार आणि विचारणार.
ओके. हां, हां.
तर कसं असतं ना, एक घर डिझाईन करताना डिझायनर जे असतात ते क्लायंटचा एक हिस्ट्री बघतात की क्लायंट कसा आहे, त्याची हाईट काय आहे, त्याला काय आवडतं, कसं आवडतं. तर हाईट हा जो पॉईंट आहे ना, आमच्यासाठी कन्सिडर आम्ही करतो प्रत्येक प्रोजेक्टमध्ये. जसं ही जी मुलगी आहे ना, ती हायटेड आहे, जरी ती लहान असेल तरी पण ती हायटेड आहे. सो जर ती आत्ताच एवढी आहे तर ती काही वर्षांनी अजून हायटेड होणार.
राईट.
सो तिच्या अकॉर्डिंगली हे तिचं स्टडी डिझाईन केलंय.
हां.
हे जे आहे ना, हे आपण वर खाली करू शकतो. हे पूर्ण स्टडीचं जे युनिट आहे ते त्याच्या अकॉर्डिंगली आपण हे फिक्स वरच्या लेवललाच ठेवलं आहे.
ओके. हां.
आणि हे तिचं पूर्ण स्टोरेज आहे, बुक्स आणि टॉईजचं हे सगळं स्टोरेज आहे.
ते सगळं इकडे आहे.
एक छोटं तिला सिटिंग दिलेलं आहे. थोडंसं काम अजून पेंडिंग आहे, हँडओव्हरवर आहे साईड, सो थोडं सामान आहे. बाकी हे खाली पण स्टोरेज मिळतं आणि प्ले एरिया जो हवा असतो मुलांसाठी तो या रूममध्ये त्यांना मिळतो पूर्णपणे.
भरपूर आहे. येस.
त्यानंतर इथे
मास्टर बेडरूम
हा त्यांचा मास्टर बेडरूम आहे.
आणि हा इकडे वॉर्डरोब आहे.
हा वॉर्डरोब आहे. आता जेव्हा तुम्ही पॅसेजमधून येतात तेव्हा हा आपण पूर्ण ग्लासचा वॉर्डरोब केलेला आहे.
हां. हां.
ग्लास वॉर्डरोब आता सध्या एक ट्रेंडिंग चाललंय, पण which is premium. म्हणजे प्रत्येक क्लायंटला गरजेचं आहे की नाही हा क्लायंटचा प्रश्न आहे, पण हा कॉस्टचा पण प्रश्न आहे की हा थोडा कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, म्हणजे हा थोडा प्रीमियममध्ये जातो.
ओके.
तर हा आपण ग्लास वॉर्डरोब केलेला आहे. त्यानंतर हा येस, हा ओपन केला की आतमध्ये तुम्ही बघाल की आपण हे ड्रॉवर्स दिलेले आहेत.
हा असा ओपन केला की
जनरली कसं आहे, जेव्हा आपण शेल्फ देतो तेव्हा आपल्याला खाली वाकून आतमध्ये पर्यंतचे कपडे दिसत नाही, तर आपण असे ड्रॉवर्स देऊ शकतो जे तुम्ही उभ्या उभ्या ऍक्सेस करून तुम्ही बघू शकतात काय कपडे आहेत.
राईट.
ऍक्च्युली हा पूर्ण जो फ्लॅट आहे ना, हा पूर्ण वास्तूच्या हिशोबाने केलेला आहे, जिकडे फ्लोरिंग पासून सगळ्या गोष्टी आपण नवीन केलेल्या आहेत.
ओके.
म्हणजे फ्लोरिंगच्या खाली पण वास्तू पिरॅमिड्स ठेवलेले आहेत.
हां.
प्रत्येक गोष्ट ती वास्तूच्या हिशोबाने फायनल झालेली आहे. सो हा बेडरूम पण तसाच आहे. आता हा त्यांचा बेड आहे, तिकडे आपण ड्रेसिंग ठेवलेलं आहे आणि इथे पण आपण एक परत एल शेप वॉर्डरोब केलेला आहे.
ओके. राईट.
तर आता ह्या एल शेप वॉर्डरोब मध्ये असं आहे की जे इंटरनल सेक्शन्स जे आहेत ना, ते क्लायंटकडे कधी कधी अशा गोष्टी असतात, गिटार असतं किंवा कोणतं काय एक मोठ्या गोष्टी असतात बऱ्याच, मग त्या ठेवायच्या कुठे?
हां.
तर फॉर एक्झाम्पल इथे जर तुम्ही तुमचे कपडे ठेवताय तर त्या बाकीच्या गोष्टी तुम्ही इथे सगळ्या ठेवू शकता. तर ते त्या हिशोबाने थोडंफार बनवलं आहे. इथे त्यांना साईड टेबल कम एक ओपन शेल्फ दिलाय की आर्टिफॅक्ट्स किंवा बाकीच्या त्या गोष्टी. आणि हा त्यांचा बेड, हे एक त्यांनी म्युरलचं केलेलं आहे.
अ, जसं आता तुम्ही बाहेरचं म्युरल बघितलं ना, ते एका क्ले आर्टिस्टकडून बनवून मग त्याच्यावर फायबर मोल्ड टाकून मग फायबरचा पीस काढून तो खूप मोठी प्रोसेस आहे ती. हे तसं नाही आहे. हे ना एक सी एन सी मशीनने केलेलं आहे. हे एक एम डी एफची शीट आहे एक तीस पस्तीस एम एमची.
हां.
त्याच्यावरती हे, अ, हा जो तुम्ही ही जी तुम्ही डिझाईन बघता ना, ही सी एन सी मशीनने कट झालेली आहे. सो हे मॅनमेड नाही आहे, हे मशीन मशीन मेड आहे पूर्ण.
ओके. सो तुम्ही बघू शकता हा बेडरूम. इथे पण छान स्टोरेज दिलेलं आहे.
हां.
हे बुक स्टोरेज आहे त्यांचं.
हां.
हां, हे बुक स्टोरेज आहे. खाली इथे स्पेस ठेवली थोडी चेअर्ससाठी आणि हे बुकसाठी दिलेलं आहे. हा त्यांचा टी व्ही युनिट आहे.
हां.
आणि आता नीलांबरीचे ड्रेसिंग पण एक्सप्लेन करेल.
ड्रेसिंग ड्रेसिंग सर्वात आवडीचा विषय असतो लेडीजसाठी.
हां.
तर इथे जे ड्रेसिंग आहे तिथे आपण आतमध्ये शेल्फ दिलेले आहे आणि हा बाहेर मिरर आहे.
राईट.
कॉस्मेटिक सगळ्यांकडे जास्त असतात, तर हे अजून एक छोटं युनिट क्रिएट केलं आहे जिकडे अजून बऱ्याच गोष्टी राहू शकतात.
Right, correct.
सो प्रॉपर ड्रेसिंग आहे लेडीजला रेडी होण्यासाठी. आणि खाली आपले ड्रॉवर्स आहेत जे ॲज अ तुम्ही साईड टेबल पण वापरू शकता किंवा तुम्ही ॲज अ ड्रेसिंग टेबल म्हणून पण वापरू शकता. एक छोटासा इथे पुफी ठेवला तर तो ड्रेसिंग युनिट आपला होऊ शकतो.
वापरू शकतो. कंप्लीट होतं, येस. आणि सुंदर असा व्ह्यू पण आहे इथून. आणि इकडे खाली असा क्लब हाऊस आहे. लाईटमध्ये दिसणार नाही तुम्हाला, पण तुम्हाला दिसत असेल तर बघा, पूर्णच्या पूर्ण अटल सेतूचा व्ह्यू आहे.
हे जे आहे हे आपण आता लुअर्स दिसत आहे, सेम थिंग ह्या घरामध्ये पूर्णपणे आपण तीन हिडन डोअर केलेले आहेत. आता हा पण एक हिडन डोअर आहे, हा ओपन केला की इथे बाथरूम आहे.
अच्छा, ओके ओके.
सो हा मास्टर बाथरूम आहे
आणि ते बाथरूमचं पण आम्ही कसं केलं आहे, बिल्डरने कसं केलेलं आहे, एक नॉर्मल डायव्हर्टर लावून दिलेला, जनरली सगळे बिल्डर असेच करतात.
हां.
सो एक नॉर्मल डायव्हर्टरने शॉवर केलेला. सो आम्ही काय केलं, ही एवढी तीन फूट बाय सात फुटाचा हा एवढा टाईल्सचे हे चार पीसेस आहेत ना, हे आम्ही काढले आणि ह्याच्यामध्ये आम्ही बॉडी जेट्स बसवले.
हां हां. ओके.
आता हे बॉडी जेट्स रन कसे होतात ना ते पण मी तुम्हाला दाखवतो. जसं की हे एक बटन दाबलं की इथून खालून तुम्हाला पाणी येतं. त्यानंतर इथून हे शॉवर तुमचं स्टार्ट झालं.
राईट, येस.
त्यानंतर हे त्यानंतर हे मिस्ट शॉवर, हा मिस्टवाला शॉवर स्टार्ट झाला.
हां.
आणि त्यानंतर हे तुमचे हे बॉडी जेट स्टार्ट झाले.
हां.
ओके, सो हे फंक्शन आम्ही ॲड ऑन केलं याच्यामध्ये विदाऊट काही टाईल्स ब्रेक करता, म्हणजे फक्त एवढीच टाईल ब्रेक केली आम्ही, बाकी कुठलीही टाईल आम्ही बिल्डरची टच केलेली नाही आहे, बाकी सगळं अनटच आहे.
हां. ओके. ओके.
हां, आणि ह्याच्यामध्ये वॉल माउंट वॉश बेसिन दिलेलं बिल्डरने, त्याच्यात आम्ही काउंटर टॉप वॉश बेसिन म्हणजे हा व्हाईट कलरचा काउंटर बनवला, त्याच्यानंतर काउंटर टॉप वॉश बेसिन, त्यानंतर हा असा टॅप बसवला आणि इथे हे स्टोरेज बनवलं.
हां. हां. हां.
आता हे पण स्टोरेज आहे ना, हे पुन्हा डब्ल्यू पी सीने केलेलं आहे.
ओके.
डब्ल्यू पी सी ब्रासचे हिंजेस आणि हे जे फिनिश जे तुम्ही वरती बघता ना ते ए सी पी आहे.
ओके.
सो हे सगळं आहे ना, म्हणजे ह्याच्यामध्ये प्लायवूड कुठेच यूज नाही केलं आहे, प्लायवूड आणि एम एस कुठेच यूज नाही, त्यामुळे ह्याच्यामध्ये रस्टिंगचं काहीच इश्यूज येणार नाही तुम्हाला.
राईट. ओके. आणि याच्या आरशाच्या मागे पण स्टोरेज आहे ना?
आणि वरती पण स्टोरेज आहे.
आरशाच्या मागे पण स्टोरेज आहे हो.
सो तुम्ही बघू शकता.
आणि हे ए सी पीची सिलिंग आहे, ॲल्युमिनियम कॉम्पोजिट पॅनल जे त्याला म्हणतो आपण.
हां.
सो हे ए सी पी यूज करून आम्ही ही सिलिंग क्रिएट केली.
सो ओव्हरऑल तुम्हाला आयडिया आली असेल बघा, हा असा छानपैकी बेडरूम, त्यानंतर मग हा असा एरिया.
हा इकडे बेडरूम, हा वॉशरूम, हा किचन, हा डायनिंग एरिया आणि हा इकडे त्यांचा रूम. सो कसं वाटलं तुम्हाला हा फ्लॅट? ओके, एक three B H K flat होता, थोडं लक्झरी असं याचं इंटेरियर आहे, थोडं बजेट पण याचं तसं जास्त असणार, पण मी जरा तुम्हाला व्हेरिएशन दाखवतोय कारण मला पण मी पण बघतोय की कशा प्रकारचं इंटेरियर करायचं. कारण तुम्हाला आता माहिती पडलं आहे की आता आपण फ्लॅट तर घेतो, फ्लॅटचं एक बजेट असतं आणि इंटेरियरचं पण एक बजेट असतं, कारण इंटेरियरचं बजेट पण कधी कधी आउट ऑफ बजेट जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अप टू you, तुम्ही जर तुमचा फ्लॅट घेताय तर तुम्हाला बजेटमध्ये करायचा आहे, लक्झरीमध्ये करायचा आहे. आम्ही पण आता कॉल घेऊ, आम्ही पण व्हिजिट करतोय वेगवेगळे इंटेरियर डेकोरेशन्स आणि डेकोरेटर्स, आणि मग त्यांच्याशी डिस्कस करून वगैरे आम्हाला पण एक फेअर आयडिया येईल की आम्हाला आमचा फ्लॅट कसा डिझाईन करायचा आहे. I hope so तुम्हाला हा फ्लॅट बघून बऱ्यापैकी आयडिया आली असेल, आणि जर तुम्हाला पण तुमचा फ्लॅट डिझाईन करायचा असेल तर निलांबरीला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अं, निलांबरीचा नंबर मी मला वाटतं ॲक्च्युली डिस्क्रिप्शनमध्येच देईन.
हाय.
ओके, निलांबरी एक नंबर दे.
येस, माझा नंबर आणि माझे चॅनलचे डिटेल्स पण मी तुम्हाला सांगते. डिझाईन बाय निलांबरी इंस्टाग्रामचं अकाउंट आहे, यूट्यूबवर पण तुम्ही सर्च करू शकता.
हां, आणि नंबर?
आणि माझा नंबर आहे nine five nine four two three two double four seven, nine five nine four two three two double four seven.
हां, okay, परत एकदा रिपीट कर. Okay, so तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला निलंबरीकडून एक बजेट घ्यायचं असेल, तुमचा फ्लॅट तुम्हाला मस्तपैकी इंटेरियर डेकोरेशन करायचं असेल तर. ओके, बाकी भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.